नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपल्याला मी आमच्या शेजारील शंकराचं मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्या सोमवारी माझ्या मैत्रिणी आणि मी महाशंकराच्या मंदिरात बेल वाहायला आणि पूजा करायला गेलो होतो. ती कशा पद्धतीने केली आणि आमच्याकडील शंकराचे मंदिर कसे आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला आपण आतमध्ये जाऊयात. आतमध्ये गेल्याच्या नंतर सर्वप्रथम आपल्याला हनुमानाचं दर्शन होते. इथे अगोदर हनुमानाचे मंदिर आहे. हे हनुमानाचे मंदिर दर शनिवारी या कॉलनीतले लोक दर्शनाला येत असतात आणि समोर नंदी आहे. नंदीच्या नंतर महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिरात बघा किती सुंदर अशा प्रकारे स्त्रिया ही सेवा करत आहेत.
नमः श्रेष्ठाय नमः, कालाय नमो, कलविकरणाय नमो, बलविकरणाय नमो, बलाय नमो, बलप्रमथनाय नमो, सर्वभूतरमणाय नमो, मनोनमनाय नमः. अघोरेभ्यो घोरेभ्यो घोर घोरतनेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते सर्वसर्वेभ्यः. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा नमस्ते अस्तु सदाशिवो शिवो नामाद्वधिस्ते. ॐ हरिणाक्षाय नमः. ॐ हराय नमः. ॐ नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः, शङ्कराय च मयस्कराय च नमः, शिवाय च शिव कामनापूर्ती जय देव जय देव. रत्नाखचित भवरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभा सोबरा, झणझणते नूपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल लावण्य सुंदर मस्तकी वाळा, ते दुनिया जळ निर्मल वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ नीळा, ऐसा शंकर शोभे उमा विंधाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथनमय केले, रामाची अवचित हळहळचे उठिले, तिथवा असुरपणी प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबण परिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी से बीज वाजे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरम भवं भवानी सहितं नमामि। मन्दारमालां मृदालकाय कपालमालां गिरिशेखराय दिव्यंबराय दिगंबराय नमः शिवायेति नमः शिवाय।
इथे आमची महादेवाची आरती आणि पूजा करून झालेली आहे. आता आम्ही या नंदी महाराजांची पूजा करणार आहोत. तर असे म्हणतात की महादेवाची पूजा करून आल्याच्या नंतर नंदीदेवाची पूजा करावी आणि नंदीदेवाच्या कानात नंदी नंदिकेश्वरा पूजा करते परमेश्वरा, देखिले गुरुचे आसन, झाले महादेवाचे दर्शन. असा होता आपला आजचा शिवमंदिरातील व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. धन्यवाद.